Aai Kitchen नमस्ते. आजची रेसिपी एकदम झणझणीत आहे आणि मजेदार आहे. इथे उकळलेल्या पाण्यामध्ये मी मिरच्या टाकते. रेसिपीचं नाव सांगत नाही मैत्रिणींनो, पूर्णपणे व्हिडिओ बघा. इथे आहे ना उकळलेल्या पाण्यामध्ये या मिरच्या टाकायच्या आहेत. इथे आहे आहेत ना तिखट पण आहेत मिरच्या आणि साध्या पण मिरच्या आहेत. त्याच्यामध्ये काय करायचं, आपण जास्त नमक टाकायचं आहे, एक चमचा नमक टाकायचा आहे, कारण हा मीठ आहे ना पाण्यामध्ये जाणार आहे. आणि याला एक दहा मिनिटं आहे ना झाकून ठेवायचे. इथे दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि छान अशा मिरच्या शिजलेल्या आहेत. इथे आता बघा पाण्यातून कशा मिरच्या करायच्या ते दाखवते. इथे मी लिंबू टाकलेला, कारण आहे ना अल्युमिनियमचं असं भांडं असलं, कढई असलं, काय पातेलं असलं तर ते कालपट्ट ना, ह्याच्यामुळे मी लिंबू टाकलेला. इथे बघा छान अशा मिरच्या आहेत ना पूर्णपणे हे झालेल्या आहेत. ते आपण मिरच्या इथे काढून घ्यायच्या. इथे बघा अशा गरम आहेत खूप मिरच्या. ह्या चिमट्याच्या साहाय्याने अशा मिरच्या घ्यायच्या. इथे मिरच्या बघा टमा फुगलेल्या आहेत आणि छान अशा मिरच्या या फुगल्याच पाहिजे. आणि मिरच्यांची देठं नाही तोरायची, मिरच्यांची देठं तोरली ना का पाण्यामध्ये भरपूर अशा तिखट लागतात. आता ह्या तिखट नाही लागणार, ह्या गरमच आहेत. इथे इथे काय करायचं, तुम्हाला जर देठ काढायचं असलं तर काढून घ्या, नाही काढलं तरी चालेल. इथे मी काढते देठ, तोरून घ्यायचं. इथे बघा पूर्णपणे अशा थंडा झालेल्या आहेत आणि या मिरच्या इथे कट नाही करणार आहे, मी अशाच ठेवून देणार आहे. इथे बघा स्टीलची नाही काचेची वाटी भरून लसूण घेतलेली आहे. ही लसूण आहे ना मी मिक्सरला पण लावू शकतो, पण मिक्सरला कसं असं कट होतात आणि इथे आहे ना कुटून घेतलं ना तर कुटून कसं एकदम पाणी सुटतो आणि पूर्णपणे टेस्ट आहे ना मिरचीमध्ये उतरेल. इथे कुटून घ्यायचं. इथे लसूण आहे ना टेचलेली आहे, छान अशी टेचून घेतलेली आहे. ही बघा छान अशी आणि पूर्णपणे असं पाणी सुटलेलं आहे. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. इथे लसूण काढून घेतलेली आहे वाटीमध्ये. इथे मिरच्या आहे ना आपण ह्याच्यामध्ये कुटून घ्यायचं, कारण आहे ना मिक्सरला पण तुम्हाला लावायचं असलं तर मिक्सरला लावा, पण ह्याच्यामध्ये अशा कुटून घेतल्या ना टेस्ट खूप छान येतात. मिरच्या आहे ना छान अशा कुटून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघा अशा कुटून घ्यायच्या एकदम. इथे फ्राय पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचा. एक चमचा म्हणजे जास्तच झाला तर जास्तच टाकायचं इथं तेल. इथे तेलावर काय करायचं आहे, तेल गरम झालं ना जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान असं तरतरलं पाहिजे. जिरं छान असं तरतरलंय तर इथे हिंग टाकायचं. हिंग छान असतो टाकलेलं.
आता इथे हिंग टाकलेलं आहे, तर इथे काय करायचं आहे, एक चमचा आहे ना बेसन टाकायचा आहे आणि छान असं तेलावर परतून घ्यायचं आहे. पूर्णपणे तुम्ही रेसिपी बघा, रेसिपी बघितल्यानंतर तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओ आहे ना स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजणार नाही, म्हणून व्हिडिओ बघा तुम्ही. छान अशी रेसिपी आहे ना, एकदम जिभेला चव येणार आहे, एकदम छान आहे. आणि इथे आहे ना गॅस आहे ना स्लो ठेवायचा, नाहीतर बेसन आहे ना जलायला लवकर जलतो आणि मग टेस्ट नाही लागणार तुम्हाला. कधी तुम्ही ही रेसिपी कधी बनवलीच नसेल आणि अशी रेसिपी तुम्ही खाल्लीच नसेल, खाली तुम्ही तेवढं प्रमाणात घेतलं ना तर खूप टेस्टी रेसिपी अशी होणार. आणि गॅस स्लो करायचा आणि छान असा इथे बेसन आहे ना भाजून घ्यायचा. छान असा खमंग बघा पूर्णपणे असा घरामध्ये सुटलेला आहे. तर नक्की माझ्या मैत्रिणीनं एक व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि तुम्ही माझ्या छान छान व्हिडिओ बघा. नक्की एक नंबर रेसिपी आहे, अशी तुम्ही कोणत्या चॅनलवर बघितली नसेल. बघा इथे छान असा कलर गोल्डन आलेला आहे. इथे आहे ना मी धना पावडर अर्धी चमचा टाकलेली आहे आणि हल्दी पावडर अर्धी चमचा. इथे आहे ना बेसनवर छान असं भाजून घ्यायचं. इथे बघाल तुम्ही कलर पण एकदम सुरेख आलेला आहे. मग अशी उकळत्या पाण्यामध्ये मीठ टाकलेलं पण कमी होतं आणि ते मीठ पाण्यामध्येच गेलं असेल तर चवीनुसार इथे मीठ टाकलेलं आहे एक चिमूट. मीठ टाकल्यानंतर पण मिक्स करायचं. इथे मिरच्या आपण टेचून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आणि सगळं आहे ना खलबत्त्यात असं कुटून घेतलेलं आहे, म्हणजे पहिल्याच्या कालामध्ये जसं कुटून घ्यायचं ना असं घ्यायचं, म्हणून मग टेस्ट खूप छान येतो. मिक्सरवर काही नाही आपण असं केलेलं आहे, मिक्सरवर लवकर होतं पण तेवढा टेस्ट उतरत नाही. तर इथे प्रोसेस कशी आहे, बेसन आहे ना त्याच्यामुळे चिकटतो, मग काय करायचं गॅस स्लो करायचा आणि असं हलवत जायचं बेसन, म्हणजे लागत नाही. इथे बघा कलर असा छान सुरेख आलेला आहे. इथे हे शेंगदाणा आहेत, हे मी भाजून घेतलेलं आहे आणि हे पण कुटूनच घेतलेलं आहे, खलबत्त्यात असं कुटलेलं आहे म्हणून बघा अख्खे पण आहेत आणि एकाचं दोन पीस झालेले आहेत. इथे मी एकूण चार चमचा टाकलेला आहे, जेवढ्या मिरच्या आहेत तेवढं टाकायचं. आणि हे आहे ना मिरचीचा पदार्थ आहे हा तिखट लागत नाही, ह्याच्यात भरपूर असं पौष्टिक हे गेल्यात. इथे हा डाळीचा पीठ टाकलेला आहे, शेंगदाण्याचं कूट आहे, हे सगळं घरगुती वस्तू काय. आणि छान असं बघा चिकटलंय पण नाही काय नाही कढईला. आणि ही रेसिपी आहे ना खूप साधी आणि सिंपल आहे आणि एकदम नवीन आहे आणि खूप टेस्टी आहे. इथे बघाल तुम्ही कसं हे झाले तर पूर्ण कढई सोरायला लागले. इथे बघा ही पूर्णपणे रेसिपी झाली छान अशी. पण ह्या रेसिपी बरोबर खायचं काय, तर ह्याच्याबरोबर बाजरीची भाकरी एकदम उत्तम आहे, एक नंबर बाजरीची भाकरी. आणि बाजरीची भाकरी नसली तर ज्वारीची भाकरी खा, पण ह्याच्याबरोबर भाकरीच पाहिजे. टेस्टला टेचून घेतलेली लसूण टाकायची, छान अशी क्रिस्पी. आणि बघा लसणीचं पण छोटे छोटे कण आहेत, अशीच टेचली पाहिजे. मिक्सरला लावली तर आहे ना ते कट होतात. छान असा इथे गोल्डन कलर करून घ्यायचा बघा. आणि लसणीचा खुशबू आहे ना पूर्ण असा घरामध्ये एकदम खमंग सुटलेला आहे. इथे एकजीव केलेला आहे बघा आणि छान अशी रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. कलर तर युनिक आलेला आहे एकदम. एक दोन मिनिटं आहे ना आपण परतून घ्यायचं. इथे बघा पूर्णपणे झालेली आहे रेसिपी. तर ही रेसिपी आहे ना बाजरीच्या भाकरी बरोबर खा, बाजरीची भाकरी नसली तर ज्वारीच्या भाकरी बरोबर खा, एक नंबर लागते. आता इथे आहे ना ही रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये ही काढून घेते. इथे बघा प्लेटमध्ये काढलेलं आहे. बघितले कशी छान अशी कलर पण आलेला आहे, एकदम सुरेख आलेला आहे. तर इथे आहे ना आपली रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. इथे या मिरचीचा ठेचा आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.